नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले कृषीवार्ता या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत. काही खाजगी बाजारच्या पावत्या आपल्याकडे आलेल्या आहेत, चला तर मग बघूया. महेश खाजगी बाजार, सेलू, जिल्हा परभणी. व्यापाऱ्याचे नाव आहे मंजित, गाव आहे देऊळगाव. शेतकऱ्याचे नाव आहे भागवत कदम आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे सात हजार चारशे तीस रुपये. त्यानंतर महेश खाजगी बाजार, खरेदीदाराचे नाव आहे मंजित, शेतकऱ्याचे नाव केशव लक्ष्मण डक, राहणार धामणगाव. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे सात हजार दोनशे ऐंशी रुपये. महेश खाजगी बाजार, सेलू, जिल्हा परभणी. खरेदीदाराचे नाव मंजित, शेतकऱ्याचे नाव एकनाथ मुळे. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे सात हजार नऊशे पंच्याण्णव रुपये. महेश खाजगी बाजार, सेलू, जिल्हा परभणी. खरेदीदाराचे नाव आहे मंजित, शेतकऱ्याचे नाव आहे मारुती तुकाराम आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे सात हजार चारशे पंचवीस रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील खाजगी बाजारातील भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.